बापानेच आमच्या, त्याचे महत्व तुम्हाला अजून पटलेले नाही. संविधान लिहिले बापानेच आमच्या, त्याचे महत्व तुम्हाला अजून पटलेले नाही. अहो तुमची ही घाण सवय बघून मला तर वाटतंय तुम्ही तुमच्या माईचं दुसरं लग्न लावून देणार आहे. अहो जरी बदलला तुम्ही बाप, अहो जरी बदलला तुम्ही बाप, असा हुशार बाप मिळणार नाही. माईचे नवरे बदलण्याची सवय तुम्हाला असेल, या मातंग समाज आणि बौद्ध समाजाला नाही. म्हणून त्या जातीवादी लोकांना संविधानाची भाषा समजत नाहीये, म्हणून आपली थोडीशी वाय टाकली होती त्याच्यामध्ये. आता आपल्याला संविधानाच्या मार्गाने त्यांना पटच ना, आपण किती संविधानानं चालवत, कायद्यानं चालवलं, आपण संविधानाच्या मार्गाने चाललो, त्यांनी संविधान जाळलं. म्हणून त्यांना म्हणणं आहे, खूप अन्याय अत्याचार केले तुम्ही, खूप खूप अन्याय अत्याचार केले तुम्ही, आता खूप घरे जाळले तुम्ही आमची, आता तीच राख टाकू तुमच्या घरावर. खूप घरे जाळली तुम्ही आमची, आता तीच राख टाकू तुमच्या घरावर. मातंग समाज आणि बौद्ध समाजही पेटून उठलाय स्वतः हिमतीच्या जोरावर. जर का केला जातीवाद्यानो अन्याय अत्याचार, तर एक एक मांगा माराचं पोरग चढवू तुमच्या. आता समजून घ्या पुढचं तुम्ही. माता भगिनी बसले, काही माता भगिनी तर टाळ्या वाजवत आहेत, काय वाजवत नाहीत, त्यांना थोडेसे वेगळे गाणे लागतात. आज मी पाहिलं आता इथं येताना त्या गल्लीत पाहिलं, या गल्लीत पाहिलं, इथं काहीतरी वेगळंच लागतंय. हंड्यावर हंडा तपीला कळशी चुंबळ डोईला, येडामाई निघाली पाण्याला ग माझी येडामाई निघाली पाणी. ते गाणं एक वेळेस ऐकलं होतं दादा मी. ते गाणं महिला मंडळ असं बसलेलं होतं, ते म्हणत होती गाणं, हंड्यावर हांडा तपीला कळशी चुंबळ डोईला. हंड्यावर ज्या महिला टाळ्या वाजवत नव्हत्या त्यांच्यासाठी, नंतर मला शिवाई देतील बाबा, सॉरी बाबा, माफ करा. परंतु त्या महिला एक बसलेली होत्या, असाच एक ग्रुप बसलेला होता जे टाळ्या वाजवत नाही असा ग्रुप बसलेला होता. एवढ्या ताई मस्त गाणं म्हणतायत, त्यांना ते नाही, त्यांना ताई दुसरे गाणे पाहिजे होते. तर ते महिला म्हणत होत्या, हंड्यावर हांडा तपीला कळशी चुंबळ डोईला, येडामाई निघाली पाण्याला ग, माझी येडामाई निघाली पाण्याला,
येडाबाई निघाली पाण्याला ग, माझी येडाबाई निघाली पाण्याला, येडाबाई निघाली पाण्याला ग, माझी येडाबाई निघाली पाण्याला.
दादा हे गाणं ऐकलं मी, गाणं ऐकता क्षणी मला असं कन्फ्युज झालं बाबा, नेमकं यांच्या घरी कोणत्या येडामाईनं पाणी भरलं बाबा. आता महाराष्ट्रात एवढा मोठा दुष्काळ पसरला होता, लहान लहान मुलं आपल्या दोन.
2 फुटाच्या मुली पाणी भरत होत्या, त्यांच्या डोक्यावर 3-3 फुटाचे भांडे असायचे. आणि या बायांचं गाणं होतं, येडामाई निघाली पाण्याला ग, येडामाई निघाली पाण्याला ग, माझी येडामाई निघाली पाण्याला, असं त्या महिलांचं गाणं होतं. आता म्हटलं, कुठल्या येडामाईनं पाणी भरलं? विचार करण्याची गोष्ट आहे माता माऊल्यांनो, पाणी कुणामुळे आपल्या दारापर्यंत येईल? बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, जो अनमोल अधिकार दिलेला आहे, किती मोठा माणूस असला, पंतप्रधान असेल किंवा राजकारणातील कुठलाही माणूस असेल, त्या पंतप्रधानाला एकच मतदानाचा अधिकार आहे. आणि माझ्या गरिबी एका छोट्याशा कुटुंबात, एका छोट्याशा झोपडीमध्ये राहणाऱ्या गरीबाला सुद्धा एकाच मतदानाचा अधिकार आहे. बाबासाहेबांना तुम्हाला अशी एवढी मोठी ताकद दिलेली आहे की त्या ताकदीच्या जोरावर किती मोठा बडा असेल तर 5 वर्षातून एकदा तरी तुमच्या दारात असे हात जोडून येणार, म्हणणार, माय माझ्यावर लक्ष असू द्या, बाई माझ्यावर लक्ष असू द्या. तिकडचे लोक येत असतील ना आता तुमच्या इकडे? येत असतील ना पलीकडचे? 5 वर्षातून एकदा बाबासाहेब त्यांना बोलूनच घेतात इकडे. त्यावेळेस आपलं चला ते अर्धे इकडे, अर्धे तिकडे, अर्धे तिकडे. तर तसं नाही व्हायला पाहिजे. त्यांना म्हणलं, बाबा तुम्ही असं का गाणं म्हणताय बाबा, मला तरी पटलं नाही. कुणी पाणी भरलं तुमच्या घरी? बाबासाहेबांमुळे तुमच्या दारात पाईपलाईन आलेले. ज्यावेळी तुम्हाला सार्वजनिक ठिकाणी नळावर जाता येत नव्हतं, कुठल्या नदीवर जाता येत नव्हतं, त्यावेळी महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्वतःचा हौद दलितांसाठी खुला करून दिला होता पाणी पिण्यासाठी. त्या महात्मा फुलेमुळे तुम्हाला पाणी मिळाले. आणि महिला काय म्हणत होत्या? येडामाई निघाली पाण्याला. म्हणलं, माय माऊल्यांनो, तुमच्या दोन ओळी तुम्हाला राहू द्या, परंतु माझ्याही दोन ओळी तुमच्या पदरात घ्या आणि हे गाणं थोडंसं चेंज करून म्हणा, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. त्यांना म्हणलं, ज्यांनी पाणी दिले ना माय, त्यांचं थोडंसं नाव घ्या. म्हणलं, थोड्याशा दोन ओळी चेंज करा म्हणलं. त्या म्हणल्या, काय सांगा? त्यांना म्हणलं, तुमच्या पहिल्या ओळी काय? हंड्यावर हांडा तपिला कळशी चुंबळ डोईला, हंड्यावर हांडा तपिला कळशी चुंबळ डोईला, विसरू नको तू भीमाला र, माझ्या महात्मा फुले, माझ्या महात्मा फुलेला, माझ्या महात्मा फुलेला. दादांनी आता एक गाणं म्हटलं होतं, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. दादा, बरोबर गाणं आहे, परंतु काही लोक, आपल्या समाजातील लोक बाबासाहेबांना विसरून गेलेले आहेत. काही हरामखोर बाबासाहेबांना विसरून गेलेत. काही जणांच्या हॉलमध्ये आहे बाबासाहेबांचा फोटो, परंतु किचन मध्ये पाहिलं तर 33 कोटी देवांची फौज, हॉलमध्ये बाबासाहेब आणि काहींच्या तर हॉलमध्ये बाबासाहेब सुद्धा नाही. म्हणून त्यांच्यासाठी म्हणलं, थोडंसं गाण्याचं करेक्शन करावं म्हणून त्यांच्यासाठी लिहिलं होतं, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, जर का विसरला बापाला, जर का विसरला बापाला, मका जाळायचं
कसा विसरला बाबाला, पंखा जाळायचा गाडीला, कसा विसरला बाबाला, पंखा जाळायचा गाडीला.
असं म्हणलं जे विसरले, मग आता काय जाळायचं का त्या गाडीला? त्यावेळेस बाबासाहेबांना जातीमुळे हिणवण्यात आलं. बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून वर्गात काय चाललंय हे शिकायचे. बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात काय चाललंय हे शिकायचे आणि आजकालची आपली ही पोरं वर्गात बसून वर्गाच्या बाहेर काय चाललंय हे शिकते. पोरायचं काय चालू आहे? तेरे मस्त मस्त दो नैन मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, तेरे मस्त मस्त दो नैन. अजून एक गाणं कुठलं आलं होतं ते पाठीमागे?
मेरे रश्के कमर.
बघा, पहिलं गाणं कुठलं होतं? तेरे मस्त मस्त दो नैन डोळे. ह्याचं कुठलं होतं? मेरे रश्के कमर तूने पहिली नजर. नजर बघा, सगळा डोळ्याचा खेळ. आजकालच्या नजरा, जरासं काय पोरगी रोडनं चालली, हे वाघ असा उभाच असतंय तिथं, काय मागं खडबड बडबड वाजत आहे, ती बिचारी पलटून पाहती, बघ, माझ्याकडेच पाहिले काय. आजकालच्या पोरायच्या नजर. बाबासाहेबांची नजर कशी होती? छत्रपती शिवाजी महाराजांची नजर कशी होती? जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर,
माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर.
जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, जागली अष्टप्रहर होती पुस्तकावर, माझ्या
भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर, माझ्या भीमाची नजर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका सैन्यानं एका मुस्लिम सरदाराला हरवलं होतं. मग नंतर त्याला लुटलं आणि त्याची सुंदर सून होती ती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर हजर केली. त्याला वाटलं छत्रपती शिवाजी महाराज त्याला काहीतरी बक्षीस देतील, सोन्याच्या मोहरा देतील, म्हणून त्यांनी शिवाजी महाराजांच्या समोर त्या एका तरुण सुंदरीला, त्या मुस्लिम सरदाराच्या सुनाला शिवाजी महाराजांच्या समोर उभं केलं. तर छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणले? अशा सुंदर दिसल्या असत्या माता आमच्या रूपवती, अशाच सुंदर दिसल्या असत्या माता आमच्या रूपवती, आम्हीही सुंदर दिसलो असतो वदले छत्रपती. ही छत्रपती शिवाजी महाराजांची नजर. आपल्या बापाची नजर कशी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची? बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडला शिकायला असताना लुसी नावाची मुलगी बाबासाहेबांना I love you Ambedkar म्हणते. बाबासाहेब आंबेडकर, मला तुमच्याकडून मूल हवंय. ती लुसी काय म्हणते बाबासाहेबांना? मला तुमच्याकडून मूल हवंय. बाबासाहेब म्हणतात, एक काम कर ना, तुला माझ्याकडून मूल हवंय ना, तुला माझ्याकडून आई व्हायचंय ना, मग एक काम कर, तू माझी आई हो, मी तुझा मुलगा होतो. ही बाबासाहेबांची नजर.
या जातीवादी लोकांना समजत नाही म्हणून एक गाणं लिहिलं होतं. आता थोडं शॉर्टकट मारतो, खूप दादांचा वेळ घेतलेला आहे, त्यांची क्षमाही मागतो. मला आयोजकांनी संधी दिलेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि एक गीत लिहिलं होतं त्या जातीवाद्यांसाठी. मी कुठल्याही पक्षाविरुद्ध, कुठल्याही संघटनेविरुद्ध, कुठल्याही धर्माविरुद्ध, कुठल्याही जातीविरुद्ध गाणं लिहिलं नाही. ही जी घाण प्रवृत्तीची लोक आहेत, जी त्यांची घाण सवय आहे, त्या घाण सवयीच्या विरुद्ध गाणं लिहिलं होतं. आवडलं तर फक्त आपल्याकडून टाळ्याचा प्रतिसाद हवाय. जे आंबेडकरवादी आहेत, जे अण्णाभाऊ साठेंचे अनुयायी, सत्यशोधक अण्णाभाऊ साठे जे मानतात, त्यांना त्यांच्यासाठी लिहिलंय. म्हणून म्हणायचंय, खैरलांजी करुनी आम्हाला छळता, विहिरीवर गेल्यावर आम्हाला मारता. खैरलांजी करुनी आम्हाला छळता, विहिरीवर गेल्यावर आम्हाला मारता, सहन करणार नाही. आता काय करणार आहेत आम्ही? लय अन्याय अत्याचार केले, आता सहनच होईना तुम्हाला. तुम्हाला संविधानाची भाषा समजत नाही. म्हणून खैरलांजी करुणी आम्हाला छळता, विहिरीवर गेल्यावर आम्हाला मारता, सहन करणार नाही. एक एक मांगाचं पोरग तुमच्या उरावर चढणार. फक्त मांगाचंच नाही, आपला मोठा भाऊ सुद्धा. एक एक भीमाचं पोरग
तुमच्या उरावर चढणार हाय. एक एक भीमाचं पोरग तुमच्या उरावर चढणार हाय.
म्हणून तुम्ही अन्याय करताय किती, आता वाटत नाही भीती. तुम्ही अन्याय करताय किती, आता वाटत नाही भीती. एवढं काढलं आम्ही तुम्हाला उभंच पाडणार हाय. एवढं काढलं आम्ही तुम्हाला उभंच पाडणार हाय.
एक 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 एक
पोचीराम कांबळेला यांनी जिवंत मारलं. पोचीराम कांबळेला सुद्धा जाळून मारलं जय भीम म्हटल्यामुळे. म्हणून जाळले पोचीराम कांबळेला, त्या भीमाच्या मावळ्याला.
कांशीराम कांबळेला, त्या भीमाच्या मावळ्याला. जय भीम जय शिव जय अण्णा नारा आम्ही तो सोडणार नाही. जय भीम जय शिव जय अण्णा नारा आम्ही तो सोडणार नाही. यग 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 उरावर चढणार.
माझं पोरग तुमच्या उरावर चढणार आहे. भीमाचं पोरग तुमच्या उरावर चढणार आहे.
आपली रिंगटोन वाजली होती, फक्त रिंगटोन वाजली होती म्हणून नितीन आगेला जीव मारण्यात आलं. एवढं प्रमाण वाढलेलं आहे. रिंगटोन सागर शेजूळ म्हणून म्हणायचंय, आमची रिंगटोन पटली नाही सागर शेजूळची आई. आमची रिंगटोन पटली नाही सागर शेजूळची आई. चंद्रकांत म्हणतोय ते नाही तुमचा तंगडच तोडणार हाय. चंद्रकांत म्हणतोय ते नाही तुमचा तंगडच तोडणार हाय. यग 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 उराव चढणार.
माझं पोरग तुमच्या उरावर चढणार आहे. भीमाचं पोरग तुमच्या उरावर चढणार आहे.
करुणी आम्हाला छळता, विहिरीवर गेल्यावर आम्हाला मारता. करुणी आम्हाला छळता, विहिरीवर गेल्यावर आम्हाला मारता. सहन करणार नाही. यग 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 उरावर चढणार.
माझं पोरग तुमच्या उरावर चढणार आहे. भीमाचं पोरग तुमच्या.